ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळीजवळ अपघातात एक ठार एक जखमी. कोगनोळी फाटा बनतोय मृत्यूचा सापळा. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वर मोटरसायकल व बस अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार रात्री नऊच्या सुमारास घडली. संजय शंकर पाटील वय वर्ष त्रेचाळीस राहणार आत्ताळ तालुका गडहिंग्लज असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. बाळासाहेब केशव पाटील वय वर्ष सहासष्ट राहणार कोगनोळी हे गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे.
कोल्हापूरहून निपाणीकडे जात असलेली बस कोगनोळी फाट्यावर आली असता कोगनोळीतून कागलकडे जात असलेल्या बाळासाहेब पाटील व संजय पाटील यांच्या मोटरसायकलची धडक झाली. यामध्ये बाळासाहेब पाटील गंभीर जखमी झाले तर संजय पाटील हे जागीच ठार झाले. यामुळे आता प्रवाशांसह शेतकरी व विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. रस्ता पार करणं म्हणजे तारेवरची कसरत बनली असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने रस्त्यावरती गतिरोधक बनवलेलं नाही, दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. टोल नाका चुकवण्यासाठी अनेक वाहने कोगनोळी मार्गे धावतात, मग त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग कळत नसल्यामुळे एखादा मोठा अनर्थही घडू शकतो. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. शुक्रवारी गेलेल्या बळीमुळे प्रशासनाचे डोळे उघडणार का असा सवाल उपस्थित होतोय. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक Manikantha Pujari, S A Kadgoundar, police Talwar, A S I Kambar यांच्यासह अन्य पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व जखमींना उपचारासाठी शासकीय इस्पितळाकडे पाठवले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.